नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट लायन्स क्लबकडून कॅन्सर जनजागृतीसाठी रॅली संपन्न. अक्कलकोट लायन्स क्लबकडून कॅन्सर जनजागृती रॅली शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी उत्साहात काढण्यात आली. लायन्स क्लब अक्कलकोटतर्फे कॅन्सरविषयी जनजागृती करण्यासाठी भव्य अशा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचा शुभारंभ येवन चौकातील हुतात्मा स्तंभास पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन अभय खोबरे होते. या कॅन्सरविषयी जनजागृती रॅलीत लायन्स शिशु व प्राथमिक शाळा, श्री शहाजी हायस्कूल, मंगरुळे प्रशाला आणि खेडगी कॉलेज येथील मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग होऊन यात सहभाग घेतला होता. यावेळी विद्यार्थिनींनी कॅन्सरविषयी जनजागृतीसाठी फलक घेऊन घोषवाक्य दिली. सदरची रॅली ही एवन चौक, कारंजा चौक, तूप चौक, फत्तेसिंह चौक मार्गे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात नेण्यात आली. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात सचिव शामराव मोरे यांनी रॅलीचे स्वागत केले. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाकडून रॅलीतील विद्यार्थी विद्यार्थिनींना, शिक्षकांना अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. या रॅलीसाठी पोलीस निरीक्षक दीपक भिताडे यांचे सहकार्य लाभले. या रॅलीच्या यशस्वीतेसाठी लायन्स क्लब अक्कलकोटचे अध्यक्ष लायन अभय खोबरे, लायन शिरीष पंडित, खजिनदार lion Vitthal Teli, lion Chetan Jadhav, trust chairman lion Rajendra Hatte, उपाध्यक्ष लायन सुभाष गडसिंग, सचिव लायन शिवशरण खुबा, लायन प्रकाश उन्नत, माजी अध्यक्ष लायन प्रभाकर मजगे, लायन सुनील बिरादार व इतर सदस्य यांनी परिश्रम घेतले. शेवटी आभार लायन शिवशरण खुबा यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.